नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
अंगणवाडीच्या पोषण आहारात मिळाली पाल. वरोरा तालुक्यातील 18 किलोमीटर अंतरावरील शेगाव जवळील दादापूर येथील रहिवासी असलेले किरण प्रवीण नन्नवरे, गर्भवती महिला प्रियेश प्रवीण नन्नवरे यांना देण्यात येणाऱ्या पोषण आहारामध्ये पाल दिसून आल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. वरोरा तहसीलमधील दादापूर येथील रहिवासी प्रवीण मोरेश्वर नन्नवरे यांची पत्नी किरण प्रवीण नन्नवरे ही गर्भवती असून तिला 2 वर्षांचा प्रियेश नावाचा मुलगा आहे. या दोघांनाही अंगणवाडी केंद्र दादापूर पोषण आहारमधून मिळणाऱ्या खिचडीमध्ये 24 जून रोजी 875 ग्रॅम पुडा खोलून खिचडी करण्यासाठी गेले असता या उसळीच्या पुड्यामध्ये कित्येक दिवसापासून असलेली काळी कुट्ट पाल आढळून आल्याने याची माहिती तिने आपल्या पती प्रवीणला सांगितली. मात्र दादापूर येथील सहाय्यक सेविका या महिलेने याबाबत मुख्य सेविका शेगाव हिला माहिती देऊन अवगत केले. परंतु मुख्य सेविका आज 8 जुलैला सकाळी प्रवीणला फोन करून बोलवले. सुरुवातीला प्रवीणच्या या घटनेच्या प्रकाराबद्दल तिने उडवाउडवीची उत्तरे दिले. शेवटी याबाबत पुरवठा विभागाकडे याची तक्रार वरोदा येथे द्या म्हणून सांगितले. प्रवीणने पंचायत समिती वरोरा गाठून बालविकास प्रकल्प अधिकारी यांना याची संपूर्ण माहिती देत या प्रकारावर संबंधित पुरवठा विभाग तसेच कर्मचारी वर्गावर त्वरित कार्यवाही करावी याबाबतचे निवेदन देण्यात आले. गर्भवती महिला, लहान मुलांना मिळणाऱ्या पोषण आहारामध्ये अशा घटना घडल्याने त्यांच्या जीवाशी पुरवठा विभाग, शासन खेळत तर नाही ना, असा प्रश्नही आता निर्माण होतोय. संबंधित अधिकारी पुरवठा विभागावर काय कार्यवाही करतील याकडे गावातील जनतेचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी शाहरुख खान पठाण, वरोरा.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.